नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे थेंबे थेंबे तळे साचे. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे आभा भालेराव यांचे. तर चला मग करूया कथेला सुरुवात. थेंब थेंब साठत गेलं की हळूहळू एके दिवस त्यातून तळे निर्माण होईल एवढं पाणी साठते. थोडं थोडं साठवत गेलं की एके दिवस त्याचा मोठा संचय होतो. मग ते पाणी असो, पैसे असो, वस्तू असो किंवा आणखी काही. त्यावर आधारित ही पुढची कथा. एका गावी दोन मित्र राहत होते, राम आणि श्याम. ते फक्त एकमेकांचे मित्र नसून शेजारीसुद्धा होते. ते सोबतच शाळेत जायचे, सोबतच खेळायचे. अगदी जीवश्च कंठश्च मित्र होते ते. त्या दोघांचे वडील त्यांना शाळेत जाताना रोज गोळ्या बिस्किटं खाण्यासाठी किंवा पेन पेन्सिल आणण्यासाठी पाच रुपये द्यायचे. श्याम रोजच्या रोज ते पाच रुपये खर्च करून टाकायचा, पण राम मात्र त्यातील तीन रुपये खर्च करायचा आणि दोन रुपये गुल्लकमध्ये टाकून द्यायचा. बरेचदा श्याम जे चॉकलेट्स विकत घ्यायचा तसे चॉकलेट्स रामला घेण्याची इच्छा व्हायची, पण तो मनाला आवर घालायचा आणि दोन रुपये बाजूला काढून ठेवायचा नियम त्याने कधीच मोडला नाही. श्याम त्याला म्हणायचा सुद्धा, अरे हे पैसे आपल्या वडिलांनी आपल्याला मौजेसाठी दिलेले आहेत, त्याची कुठे बचत करतो तू? आणि असे कितीसे पैसे साठणार आहेत दोन दोन रुपयांनी? जास्त विचार करू नको, खर्च करून टाक पैसे. पण राम त्याच्या मतावर ठाम होता. त्याने आपलं दोन दोन रुपये साठवणे सुरूच ठेवले. असे अनेक वर्षे निघून गेलीत. ह्या वर्षांमध्ये अनेकदा रामच्या मनात गुल्लक फोडून त्यातील पैसे वापरावे असा विचार आला. नवा मोबाईल घ्यावा, मित्रांना पार्टी द्यावी, कधी नवनवीन कपडे घ्यावे असं त्याला वाटलं. पण तो त्याच्या मनाला आवर घालत राही. जसे जसे त्यांचे वय वाढले तसे तसे त्यांच्या वडिलांनी त्यांची पॉकेट मनीसुद्धा वाढवली. पण रामने तोच नियम ठेवला. अर्धे पैसे खर्च करायचे आणि अर्धे पैसे शिल्लक ठेवायचे. श्याम मात्र पूर्ण पैसे खर्च करून टाकी.
राम आणि श्याम आता बालवयातून युवकावस्थेत गेले होते. शाळा संपून त्यांचं कॉलेज जीवन सुरू झालं होतं. श्यामने विज्ञान शाखा निवडली आणि रामने कला शाखा निवडली होती. त्यामुळे त्यांचे कॉलेजेस वेगवेगळे होते आणि एकमेकांपासून लांब होते. तसेच घरापासून सुद्धा खूप लांब होते. दोघांच्याही घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना सायकलवरच जावं लागे. कॉलेजमध्ये पोचेपर्यंत त्यांची दमछाक व्हायची. अजूनही रामचा थोडे थोडे पैसे साठवण्याचा दिनक्रम सुरूच होता. काही दिवसांनी रामला वाटलं, आता बरेच वर्षे झाली आहेत आणि त्यांचं रांजणा एवढं गुल्लक पण भरलं होतं. त्यामुळे त्याने ते फोडायचं ठरवलं. ते गुल्लक फोडल्यावर त्याने जेव्हा पैसे मोजले तेव्हा ते एक टू व्हीलर विकत घेण्याएवढे जमले होते. रामला खूप आनंद झाला. त्याने लगेच एक टू व्हीलर विकत घेतली. आता कॉलेजमध्ये तो टू व्हीलरवर जाऊ लागला. त्याचे कष्ट वाचू लागले. त्याच्या आईबाबांना सुद्धा त्याचं कौतुक वाटलं. त्याचे बाबा म्हणाले, बेटा, थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण तू खरी केली. आणि त्यांनी त्याला शाबासकी दिली. इकडे श्याम मात्र दमछाक करत सायकल चालवत राहिला. दोघांचे कॉलेज एकमेकापासून लांब असल्याने रामची इच्छा असून तो त्याची मदत करू शकत नव्हता. श्यामला जेव्हा हे कळलं तेव्हा त्याला पश्चाताप झाला. रामसारखंच आपणही तेव्हा थोडे थोडे पैसे साठवले असते तर बरं झालं असतं. तेव्हा आपण रामची टिंगल केली की दोन दोन रुपयांनी काय होणार, पण पण थेंबे थेंबे साठवत राहिलो की कधी तळे साठते हे आपलं आपल्याला सुद्धा कळत नाही. हेच खरं. धन्यवाद.